स्वागत आहे तुमच्या SHIGHRATA'S KITCHENमध्ये. प्रत्येकाकडे अशा काही ना काही ट्रिक्स, टिप्स असतात ज्या मला माहिती आहेत त्या तुम्हाला माहीत नाहीत आणि तुम्हाला माहिती असलेल्या मला माहीत नसतात. अशाच आज मी माझ्याकडील भरपूर किचन टिप्स तुम्हाला सांगितल्या आहेत. त्या टिप्स तुमच्या कामांमध्ये नक्कीच उपयोगी पडणार आहेत. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. मिक्सरची भांडी रोज आपल्याला एकदा तरी घासावीच लागतात, तर ती भांडी आहेत ती अशा खरकट्या भांड्यांमध्ये न ठेवता साईडला ठेवा, कारण विनाकारण खालचा भाग आहे तो जास्त तेलकट होतो. खालची साईड तर आपण घासतोच, पण खरकट्या भांड्यांमध्ये ठेवलं तर आपल्याला जास्त वेळ ती क्लीन करत बसावं लागणार आहे, तर ती वेगळी अशी या पद्धतीने साठवून ठेवा. तांदळाची खिचडी तर आपल्या घरात आठवड्यातून 1-2 वेळा होतेच, तर तुम्ही तांदळाची खिचडी करत असताना त्यामध्ये तांदळासोबतच मिश्र डाळींचा भरपूर वापर करा. यामुळे खिचडी अधिक स्वादिष्ट होते, अधिक पौष्टिक देखील होते. इडली तर आपण नेहमीच करत असतो, पण इडली आपल्याकडं जर शिल्लक राहिली तर तुम्ही सकाळी या पद्धतीने इडलीचे तुकडे करा आणि तेलामध्ये फ्राय करा या गोल्डन कलरवरती. असे सुद्धा मुलं आवडीने खाणार आहेत. आणि अशी इडली फ्राय करायला अजिबात तेल जास्त लागत नाही किंवा हे तेलकट होत नाहीत, तर मुलं हे सॉससोबत खातील. किंवा एखादा असा कांदा चिरून घ्या आणि तो तेलामध्ये थोडासा परतून तुमच्या आवडीचे जे पण काही तुम्हाला मसाले ॲड करायचे आहेत ते घाला, वेगवेगळे सॉस घाला, गाजर कोबी घातला तरी चालेल. त्यामध्ये ही अशी गोल्डन कलरवर फ्राय केलेली इडली आहे ती मिनिटभरासाठी परतून घ्या आणि सगळे सॉस वगैरे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मुलांना टिफिनला तुम्ही देऊ शकता. खूप सुपर डिश होते ही. आणि तीच तीच इडली खाऊन जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीने नवीन असं तुम्ही ट्राय करू शकता. तुम्हाला जर खरडा करायचा असेल तर भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये लगेच तुम्ही मिरच्या भरपूर तेल टाकून खमंग अशा भाजून घ्या. थोडासा पाण्याचा हपका घालून एक दणदणीत त्या मिरच्यांना वाफ द्या. गॅस बंद करा. थोड्याशा मिरच्या थंड झाल्या की लगेच स्मॅशर घ्या आणि या स्मॅशरच्या साहाय्याने तुम्ही मस्त खरडा लगेच तव्यातच करू शकता. पद्धतीने केलेला खरडा अधिक चविष्ट होतो, शिवाय मिरची एकदम सॉफ्ट होते आणि लगेच मिरची ही वाटली जाते. त्यामध्ये लगेच आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि शेंगदाणा तेल भरपूर त्यामध्ये घालून मिक्स करून हा खरडा भाकरीसोबत मस्त लागणार आहे. जर डिशवॉशर असेल तर तुम्ही यामध्ये अतिशय तेलकट भांडीसुद्धा आरामात क्लीन करू शकता, कारण यामध्ये भरपूर असं गरम पाणी घेतलं जातं आणि तुम्ही ते स्टीम पाहू शकता किती प्रमाणात इथे स्टीम आहे. आणि मशीन आपली बंद झाली की लगेच तुम्ही हे ट्रे आहेत ते पुढे घ्यायचे आहेत.
आणि 10 मिनिटभर असेच हे ट्रे आहेत ते ओपन ठेवायचे आहेत. यामुळे जमा झालेली स्टीम तर निघून जातेच, शिवाय जे तुम्ही लिक्विड वगैरे वापराल तर स्मेल देखील राहणार नाही. आणि या पद्धतीचे चांगल्या प्रकारचे प्लॅस्टिक हे डिशवॉशरमध्ये चालते. तर आता पहा, मी ते तेलाची बॉटल आहे ती क्लीन करायला ठेवली होती आणि खूप वेळानंतर मी ती बाहेर काढत आहे. सगळी वाळून गेलेली आहे आणि आतूनसुद्धा पाहू शकता तुम्ही किती क्लीन झालेली आहे. आणि आपण हाताने जर घासायची ही बॉटल म्हटलं तर किती वेळ जातो, पण डिशवॉशरमध्ये ही चुटकीसरशी क्लीन होते. आणि तेलाची किटली असू द्या, तुपाचं बटलं असू द्या किंवा वेगवेगळ्या तुम्ही कुकिंगच्या बॉटल्स जर वापरत असाल तर यामध्ये त्या खूप चांगल्या प्रकारे क्लीन होऊन येतात. आता हे झाकणसुद्धा किती छान निघालेले आहे पहा. सतत आपण खरकटी भांडी आहे ते बेसिन किंवा या सिंकमध्ये टाकत असतो, तर सततची खरकटी भांडे किंवा सततचा वापर यामुळे हे बेसिन पहा कसे घाण दिसते. तर हे आहे सायट्रिक ॲसिड. आता 1 चमचा मी सायट्रिक ॲसिड घेऊन या सिंकमध्ये स्प्रेड केलेले आहे. 2 मिनिट तसेच ठेवलेले आहे. जिथे सायट्रिक ॲसिड पडले आहे तिथे तुम्ही लगेच पाहू शकता क्लीन व्हायला किंवा तिथं पांढरट असे डाग दिसत आहेत. आणि 2 मिनिटानंतर एक ब्रश घ्यायचा आहे आणि ब्रशने हलक्या हाताने जरी मी घासलं तरी पहा फरक तुम्हाला, ती साईड कशी दिसत आहे आणि इकडची साईड कशी दिसत आहे. तर चुटकीसरशी या पद्धतीने हे सिंक आहे ते साफ होणार आहे. 2 मिनिट स्प्रेड करून तसंच ठेवायचं आणि ब्रशने या पद्धतीने हे घासून घ्यायचे आहे आणि नंतर धुवून घ्यायचे. आणि नंतर तुम्ही जी पण पावडर वापरत असाल, एरियल किंवा सर्फ एक्सेल, ती यामध्ये 1 चमचा घालायची आणि परत बेसिन चांगल्या रीतीने घासून घ्यायचे. आणि तुम्ही इथे पाहू शकता काय सुंदर आपलं हे सिंक निघालेलं आहे. ही ट्रिक स्टीलच्या सिंकसाठी नाही, तुम्ही जर ही ट्रिक वापरली तर ते आणखीनच काळं होईल. ही आहे वरई आणि रवा. आता ही 4 किलो आहे, 2 किलो रवा, 2 किलो वरई. ही जर जास्त दिवस आपण अशीच ठेवली तर त्याला आळी जाळी होते. शिवाय रवा आपल्याला रोजच लागतो आणि वरई आता घट बसतील तेव्हा उपवासाला कामी येणार आहे. तर या पद्धतीने स्टोअर करा. किती महिने राहिली तर वरई किंवा रव्याला आळीजाळी होत नाही. असं पसरट एखादं भांडं घ्या, जाड तळाची किंवा बुडाची कढई जर घेतली तर व्यवस्थित आपल्याला हे जिन्नस आहेत ते हलवता येतात, भाजता येतात, करपत नाहीत किंवा मग खाली तळाला चिटकत देखील नाहीत. आणि जेव्हा तुम्ही वरई भाजाल तेव्हा वरई असू द्या किंवा रवा असू द्या, लाकडी उलथण्याचा वापर करा, यामुळे आवाज अजिबात येत नाही आणि जेव्हा ही वरई भाजली जाईल तेव्हा एक सूप घ्या, त्यामध्ये पेपर अंथरा आणि या पद्धतीने ती काढून थंड करायला ठेवा. यामुळे काय होणार आहे, मॉइश्चर जमा होणार नाही, ओलसरपणा राहत नाही आणि शिवाय खाली सुपाला ती चिटकून देखील राहणार नाही. आणि व्यवस्थित थंड झाले हे जिन्नस की मग तुम्ही हे बरणीमध्ये भरून घ्यायचे आहेत. गरम असताना अजिबात भरायचे नाहीत, हे लक्षात असू द्या. अशा गोष्टींना वेळ जातो, पण वेळ काढून ही कामं जर केली तर अजिबात त्याला आळीजाळी होत नाही. कितीतरी महिने हे जिन्नस चांगल्या स्थितीत राहतात. मिक्सरची सुद्धा डीपमध्ये साफसफाई ही झालीच पाहिजे. आपण रोजच्या रोज एवढी डीपमध्ये साफसफाई करू शकत नाही, पण आठवड्यातून एकदा या पद्धतीने तुम्ही स्प्रे मारून घ्यायचा आहे. आणि या स्प्रेमध्ये मी थोडेसे एरियल, थोडासा शॅम्पू घातलेला आहे आणि थोडासा लिंबू त्यामध्ये पिळलेला आहे आणि एक टूथब्रश, एखादा नवीन टूथब्रश आपण अशा साफसफाईला केला पाहिजे. आणि या पद्धतीने सगळा स्प्रे मारून ज्या खाचा आहेत तिथंसुद्धा या ब्रशने घासून जर घेतलं तर पहा पूर्ण आतली घाण आहे ती सगळी निघून जाते. मिक्सरच्या अशा जागा असतात तिथल्या जागा आपण कशाने स्वच्छ करू शकत नाही. या टूथब्रशच्या सहाय्याने जर आपण स्वच्छता केली अवघ्या काही मिनिटातच हा मिक्सर नव्यासारखा दिसायला लागतो. अशी जर आपण साफसफाई आठवड्यातून एकदा केली तर मिक्सर आहे तो खूप चांगल्या स्थितीत राहतो. शिवाय अशा स्वच्छ असलेल्या वस्तू पाहिल्या की आपल्याला काम करायला देखील छान वाटते. 15 दिवसातून आपण धान्य हे दळून आणतोच आणि गिरणीतून आणल्या आणल्या पीठ हे गरम असते, ते पूर्ण थंड होऊ द्या, नंतरच ते टिफिनमध्ये ओतून ठेवा. अशाने पीठ लवकर खराब होत नाही, चांगल्या स्थितीत ते खूप काळापर्यंत राहते. समजा टिफिनमध्ये तुम्ही धान्य दळून आणलं तरीसुद्धा आणल्यानंतर त्याचं झाकण आहे ते काढून ठेवा. थंड पीठ झाल्यानंतरच टिफिनचे झाकण लावून घ्या. किचनमध्ये कामं करत असताना जास्तीची भांडे जर घासायला पडू द्यायची नसतील तर तुम्ही काही जर ट्रिक वापरल्या तर तुमची भांडे आहेत ती नक्कीच कमी पडणार आहेत. आता मी सकाळी या कढईमध्ये खिचडी बनवली होती आणि आता मला नंतर थोड्या वेळाने मला यामध्ये भाजी करायची आहे, तर मी याच कढईचा वापर करणार आहे. ती मी झाकून ठेवल आणि लगेच घासायला घेणार नाही. अशी आपल्या किचनमध्ये कितीतरी भांडे असतात की आपण ती लगेच घासायला न टाकता पुन्हा पुन्हा त्याचा आपण वापर करू शकतो. यामुळे नक्कीच भांडे घासायची कमी पडणार आहेत. मेथीची भाजी खूपच कमी आहे आणि ती दोन माणसाला जर खायची आहे तर तुम्ही त्यामध्ये मस्त एक मोठा बटाटा साल काढून ज्या पद्धतीने आपण खिचडीमध्ये घालतो त्याच पद्धतीने तुम्ही मेथीच्या भाजीमध्ये बटाटा घालून पहा, अप्रतिम ती भाजी होते. लसूण तर आपल्याला रोजच भाजीला लागतो आणि लसूण सोलताना काय होते माहिती आहे का, हवेने तो इकडे तिकडे कचरा पसरतो, पण ही जर ट्रिक वापरली थोडासुद्धा लसणाचा कचरा आपल्या आजूबाजूला दिसणार नाही. एक मोठी कॅरी बॅग घ्या आणि कॅरी बॅगमध्येच हात घालून तो लसूण आहे तो सोलून घ्या. कूट तर रोजच आपल्याला भाजीला लागते. तर चपात्या झाल्यानंतर शेंगदाणे तव्यामध्ये घाला. मस्त कडकडीत तवा तापलेला असतो आणि जितके खमंग ते शेंगदाणे भाजले जातात आणि त्याचं कूट देखील तेवढं चविष्ट होते आणि त्या कुटामुळे भाज्या ह्या खमंग होतात. आणि अशा गरम तव्यावरती जर शेंगदाणे तुम्ही भाजून ठेवले, तसेच ठेवायचे, भाजल्यानंतरसुद्धा मस्त खुसखुशीत होतात आणि भाजीसुद्धा अप्रतिम चवीची होते आणि आपली गॅसचीसुद्धा बचत होते. डाळ भाताचा कुकर लावल्यानंतर डाळ भात काढून घ्या आणि लगेच गरम असताना कुकर हा तळाला चांगला घासणीने घासला तर लालसरपणा अजिबात राहत नाही, कुकर लगेच क्लीन होतो. सर्वांनाच आवडतात, पण आतल्या बियांमुळे काही जण ते पेरू खात नाहीत. तर अशा वेळेस तुम्ही पेरू स्वच्छ धुवा, बारीक तुकड्यांमध्ये ते कट करा आणि मस्तपैकी त्याचा ज्यूस करा. अप्रतिम त्याचा ज्यूस होतो, बिया सगळ्या बाजूला निघतात. माझी खात्री आहे या सर्व ट्रिक्स तुम्हाला आवडलेल्या असणार आहेत. नक्कीच फॉलो करा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.